नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
वाको इंडिया किक बॉक्सिंग फेडरेशनच्या वतीने एक ते पाच फेब्रुवारी दरम्यान दिल्ली येथे झालेल्या चौथ्या खुल्या आंतरराष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेत तळेगाव दाभाडे येथील वैष्णवी योगेश दाभाडे तिने दहा ते बारा वयोगटात बेचाळीस किलो वजनगट सुवर्णपदक मिळवून नवीन इतिहास घडवलाय. वैष्णवी दाभाडे हिच्या यशाबद्दल मावळचे आमदार सुनील शेळके यांनी तिचा विशेष सत्कार केला. त्यावेळी वडील योगेश दाभाडे, आई श्रद्धा दाभाडे, प्रशिक्षक सुभाष चंद्रकांत दाभाडे हे उपस्थित होते. वैष्णवी दाभाडे हिनं केवळ मावळ तालुक्याचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं नाव उज्ज्वल केलंय. यापुढे तिच्या यशाची कमान अशीच उंचावत राहावी आणि देशासाठी तिनं नवनवीन विक्रम नोंदवावेत या शब्दात आमदार शेळके यांनी वैष्णवीचं अभिनंदन केलंय आणि पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. आमदार सुनील अण्णा शेळके स्पोर्ट फाउंडेशन अंतर्गत चालणाऱ्या दाभाडे मार्शल आर्टची सुवर्णकन्या वैष्णवी हे तळेगाव येथील मामासाहेब खांडगे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता सहावीत शिकत आहे. दिल्ली येथे झालेल्या या स्पर्धेमध्ये सत्तावीस देशातील सातशे एकवीस स्पर्धकांनी भाग घेतला. वैष्णवी हिनं तीच लाईट प्रकारात बेचाळीस किलो वजन गटात सुवर्ण पदक मिळवलंय. महाराष्ट्र किक बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष निलेश शेलार यांच्या हस्ते वैष्णवीला सुवर्ण पदक आणि ट्रॉफी देण्यात आली. वैष्णवीला दाभाडे मार्शल आर्टचे प्रशिक्षक सुभाष दाभाडे यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलंय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.